वडनेर गावात आयोजित करण्यात आलेल्या श्री स्वामी समर्थ चरित्र कथेचा भक्तिमय वातावरणात समारोप झालाय. सलग 5 दिवस चाललेल्या या कथेसाठी वडनेर परिसरासह पंचक्रोशीतील असंख्य स्वामी भक्तांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला. या धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन माजी नगरसेवक तथा मनपा सदस्य केशव पोरचे यांनी केलं. भगुरत्न हरिभक्त परायण गणेश महाराज करंजकर यांनी श्री स्वामी समर्थांचं चरित्र व महिमा अत्यंत भावपूर्ण शैलीत कथन करून भाविकांना मंत्रमुग्ध केलं. 18 डिसेंबर रोजी गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे यांचे ज्येष्ठ चिरंजीव चंद्रकांत दादा मोरे यांनी या कार्यक्रमाला विशेष उपस्थिती लावून भाविकांना मार्गदर्शन केलं. श्री स्वामी समर्थ केंद्र केवळ महाराष्ट्रात किंवा देशापुरते मर्यादित नसून जगभर स्वामींचे सेवेकरी व केंद्र झपाट्याने वाढत असल्याचंही यावेळी त्यांनी नमूद केलं. कार्यक्रमादरम्यान मंचावर आयोजक केशव सीताराम पोरचे, नोटप्रेस युनियन नेते जगदीश गोडसे, तानाजी करंजकर, प्रमोद मोजाड, नंदू शेळके आदी सेवेकरी उपस्थित होते. सलग 5 दिवस चाललेल्या या कथेसाठी भाविकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. कार्यक्रमाच्या समारोपानंतर उपस्थित भक्तगणांसाठी महाप्रसादाचंही आयोजन करण्यात आलं. कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी सहकार्य केलेल्या सर्व सेवेकऱ्यांचे तसेच भक्तजनांचे आयोजक केशव पोरचे यांनी मनपूर्वक आभार मानले. Star 24 Fast News Bhaiyasaheb Katare, Deolali camp, Nashik.